नमस्कार मित्रांनो, संडे स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत पेटी पाहिजे, भांडे पाहिजे, स्कॉलरशिप पाहिजे की विमा पाहिजे, या सर्व गोष्टी मिळणार फक्त 1 रुपयात. हो मित्रांनो, 1 रुपयात घर बसल्या अर्ज करून या सर्व वस्तू तुम्हाला घरीच मिळणार आहे. तर यासाठी नोंदणी कशी करणार, चला लाईव्ह दाखवतो. तर मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणीसाठी तुम्हाला सिम्पली तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर इथं सर्च करा बांधकाम कामगार. तुम्ही बघू शकता मित्रांनो, bandhkam kamgar तुमच्यासमोर सर्च करतो आणि एंटर करतो. एंटर केल्या केल्या इथं तुम्ही बघू शकता Maharashtra building and other construction workers इथं हा पर्याय देण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याखाली इथं बांधकाम कामगार नोंदणी सुद्धा पर्याय देण्यात आलेला आहे. तर इथं वरती तुम्हाला Maharashtra building and other construction worker हा पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांची ऑफिशियल वेबसाईट ओपन होणार आहे मित्रांनो. तर बांधकाम कामगारचं रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करणार आहोत ते आपण बघणार आहोत मित्रांनो. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं खाली तुम्हाला भरपूर पर्याय देण्यात आलेले आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय इथं सुरुवातीला तुम्हाला construction worker registration पर्याय देण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचं बांधकाम कामगाराचं नोंदणी कशी करायची त्याचा पर्याय देण्यात आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला नोंदणी करायची, बरोबर. तर यासाठी construction worker registration या पर्यायावर इथं क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडली जाईल आणि यामध्ये तुम्हाला construction वर्कर्स म्हणजे बांधकाम कामगार रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला काही पर्याय देण्यात आलेले आहे मित्रांनो. इथं तुम्ही वरती सूचना सुद्धा देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकताय, जर तुम्ही कल्याणमध्ये काम करत असाल तर कृपया कल्याण हे तुमच्या जवळचे WFC स्थान म्हणून निवडा. म्हणजे जर तुम्ही कल्याणमध्ये राहताय किंवा कल्याणमध्ये जर तुम्ही काम करताय किंवा कल्याणच्या जवळपास जेवढेही एरिया आहे, म्हणजेच कल्याण जिल्ह्या अंतर्गत जेवढेही एरिया आहे त्यामध्ये जर तुम्ही काम करताय तर तुम्हाला कल्याण हे तुमचं WFC office निवडायचं, म्हणजे तुमचं जिल्ह्याचं वेलफेअर ऑफिस तुम्हाला कल्याण निवडायचं, बरोबर. किंवा तुम्ही इचलकरंजीमध्ये काम करत असाल तर कृपया इचलकरंजी हे तुमचं जवळची WFC स्थान म्हणून निवडा. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्ही इचलकरंजीत काम करताय, म्हणजे इचलकरंजीचे जर तुम्ही राहत असाल किंवा तुम्ही इचलकरंजीतून अर्ज करताय तर तुम्हाला इथं इचलकरंजी हे तुमचं WFC स्थान म्हणून निवडावं लागणार आहे. या दोन गोष्टी इथं लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर खाली इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली इथं तुम्हाला मोबाईल नंबर विचारला मित्रांनो. तर लक्ष द्या, इथं मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला कोणताही मोबाईल नंबर लिंक असो नसो काही फरक नाही मित्रांनो, कोणताही मोबाईल नंबर इथं तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी वापरू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली प्रोसीड टू फॉर्म हा पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता आत्ता फॉर्म ओपन झाला मित्रांनो, बरोबर. तर इथं तुमच्या समोर डायरेक्ट bandhkam kamgar registration page open होणार मित्रांनो. तुम्ही आधीच सांगितलं तुम्हाला की 1 रुपयात रजिस्ट्रेशन होते, बरोबर. तर यामध्ये इथं सुरुवातीला तुम्हाला तुमचं पहिलं नाव विचारलं जाईल, त्यात तुमचं जे नाव असेल ते नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला फादर नेम विचारेल, म्हणजेच तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं जे नाव असेल ते पतीचं नाव टाकून घ्या. त्यानंतर तिसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला इथं आडनाव विचारेल, तुमचं जे आडनाव असेल ते आडनाव टाका.
आडनाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला जेंडर म्हणजेच लिंग विचारेल, तुमचं जे असेल मेल फिमेल ते टाकून घ्या, पुरुष महिला जे असेल ते निवडून घ्या मित्रांनो, बरोबर. त्यानंतर पाचव्या कॉलमला इथं तुम्हाला मध्ये आधार क्रमांक दाखवला जाईल, तर तुमचा आधार क्रमांक डायरेक्ट ऑटोमॅटिकली इथं दाखवला जाणार आहे. सिस्टीममध्ये ऑटोमॅटिकली तुमचा आधार क्रमांक दाखवला जाणार आहे, तुम्हाला आधार क्रमांक वेगळा टाकायची गरज राहणार नाही, बरोबर. त्यानंतर 6 नंबरला तुम्हाला मॅरिटल स्टेटस म्हणजे वैवाहिक स्थिती विचारले. तुमची जी वैवाहिक स्थिती असेल म्हणजे लग्न झालेलं नसेल तर सिंगल निवडा, लग्न झालेलं असेल तर मॅरिड निवडा, डिवोर्स घटस्फोट झाला असेल तर डिवोर्स निवडू शकताय, तुमचं जे असेल ते निवडू शकता मित्रांनो, बरोबर. त्यानंतर खाली तुम्हाला इथं जन्मतारीख विचारली जाईल, त्यात तुमची जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख निवडून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं की वारंवार मला कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारता की बांधकाम कामगारासाठी नोंदणी म्हणजे वयोमर्यादा किती आहे, काय आहे, तर लक्षात बघू शकताय तुम्ही, डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह साईटवर दाखवतो डायरेक्ट, तुम्ही बघू शकताय इथं 2006 म्हणजेच 2006च्या आधी जर तुमचा जन्म झालेला असेल तर म्हणजे कमीत कमी 18 वर्ष, बरोबर. 18 वर्ष तुमचा जर जन्म झालेला असेल, 18 वर्ष तुमचं वय पूर्ण असेल तर तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करू शकता, बरोबर. जास्तीत जास्त मॅक्झिमम किती आहे तर 1964 पर्यंत. 1964च्या आधी जर तुमचा जन्म असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकत नाही मित्रांनो. या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या लक्षात घ्या, बरोबर. त्यानंतर 7 नंबरला तुम्हाला इथं वर्ग विचारेल, म्हणजे तुमची कॅटेगरी कोणती आहे, जनरल असेल, ST, SC, OBC, तुमची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी निवडून घ्या. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा ऑटोमॅटिकली दाखवला जाणार आहे. त्यानंतर खाली इथं आल्यानंतर ॲड्रेस ॲज पर the आधार विचारले, म्हणजे तुमचा आधार कार्डनुसार जो ॲड्रेस असेल घराचा किंवा तुमचा पत्ता जो आधार कार्डनुसार असेल तो पत्ता टाकून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला राज्य दाखवलं जाणार आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर तुम्हाला जिल्हा विचारला जाईल, त्यात तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला तालुका विचारला जाईल, त्यात तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर परत तुम्हाला पोस्ट ऑफिस विचारेल, म्हणजेच तुमच्या एरियात किंवा गावात कोणतं पोस्ट ऑफिस आहे त्याचा ॲड्रेस इथं दाखवला जाणार आहे, ते निवडून घ्या. त्यानंतर पोस्टाचा ॲड्रेस निवडून झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचा पिनकोड इथं दाखवला जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं तुम्हाला कौटुंबिक तपशील विचारला जाईल, म्हणजेच तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे. तर इथं तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही बघू शकता, इथं तुमच्या कुटुंबाचं नाव, सुरुवातीला तुमचं नाव दाखवलं जाणार आहे, सर्व माहिती दाखवली जाणार आहे, बरोबर. तर यामध्ये तुम्हाला इथं व्यवसाय विचारला जाईल, त्यात तुम्ही काय काम करता, तर construction worker तुम्हाला इथं टाकायचं आहे. तुम्ही जे काम करत असाल, मी construction work करतो त्यामुळे मी इथं construction worker टाकतोय, बरोबर. तुम्ही बघू शकता मी टाकलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला उजव्या बाजूला शिक्षण विचारेल, तर यामध्ये तुमचं जे शिक्षण असेल पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, दहावी, बारावी, ITI, diploma, engineering जे असेल मित्रांनो ते निवडू शकता, बरोबर. त्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला परत एक ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो, नॉमिनी, म्हणजे बांधकाम कामगाराचा जो बांधकाम कामगार जो इथं अर्ज करणार आहे, म्हणजे तुम्ही जर इथं अर्ज करणार असाल तर बरोबर, तर तुमचा एखाद्या वेळेस जर अपघाती मृत्यू झाला तर तुमच्यानंतर तुमच्या या अकाउंटला किंवा तुम्हाला वारस कोण आहे तर इथं तुम्हाला कोणाला नॉमिनी म्हणजे वारस लावायचं असेल तर ते सुद्धा लावू शकता मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता कोपऱ्यात खाली तुम्हाला आणखी मोर जोडा म्हणजे आणखी तुम्हाला जोडा म्हणजे तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची नावं जर तुम्हाला जोडायची असली तर ती सुद्धा इथून तुम्ही जोडू शकता मित्रांनो, आणि जोडायची नसली तर काही गरज नाहीये, बरोबर. तर इथं त्यानंतर इथं तुम्हाला काहीच करायचं नाहीये, डायरेक्ट इथं खाली यायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला विचारलंय नियोक्ता तपशील, म्हणजेच मी आधी तुम्हाला सांगितलं की 90 दिवसांच्या कामकाजाचा दाखल्याचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही 90 दिवस कुठं काम केलंय किंवा 90 दिवसांचा अनुभव तुम्ही कुठल्या कामावर घेतलाय त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे, बरोबर. किंवा तुम्ही कोणत्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम केलं असेल तर त्यांच्याकडे काम केल्याचं 90 दिवसाचं अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे, त्याची सर्व वैयक्तिक माहिती येणार आहे, बरोबर. तुम्ही बघू शकता इथं कामगाराच्या कामाचे स्वरूप, तर इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता भरपूर पर्याय देण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता मेसन वर्क दिलेला आहे, सेंटरिंग वर्क दिलेला आहे, स्लॅब वर्कर आहे, फ्लोरिंग आहे, plumber, carpenter, painter, electrician, welder, fall ceiling worker आहे, ग्लास वर्क आहे, स्पेशल मशीन ऑपरेटर आहे, स्पेशल मशीन हेल्पर सुद्धा आहे, लिफ्ट ऑपरेटर आहे, एक्झिबिशन आहे, टाईल वर्क आहे, security and door equipment work आहे, लिफ्ट ऑपरेटर आहे. भरपूर पर्याय आहे मित्रांनो. तुम्ही ज्या कामाचं अनुभव सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथं तो पर्याय निवडू शकताय, बरोबर. सोलर पॅनल इन्स्टॉलेशन वर्क आहे, म्हणजे जर तुम्ही सोलर पॅनलचं काम करत असाल तर ते तुम्ही सुद्धा इथं अपलोड करू शकता मित्रांनो, किंवा तो सुद्धा कामाचा अनुभव तुम्ही इथं वापरू शकताय, बरोबर. तर सिम्पली मी इथं सेंटरिंग वर्क हा पर्याय निवडतोय, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार विचारलाय, तर जे इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला 4 पर्याय देण्यात आले, तुम्ही बघू शकता, सॉरी 5 पर्याय देण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर दिलेला आहे, म्हणजे एखादी construction कंपनी असेल आणि त्यांच्या अंतर्गत जर तुम्ही काम करत असाल तर त्यांच्याकडून तुम्हाला 90 दिवस काम केल्याचा तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र किंवा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला आणावं लागणार आहे, बरोबर. त्यानंतर तुम्ही जर ग्रामपंचायतीत काम केलं असेल तर ग्रामपंचायतीत मित्रांनो जे रोजगार हमी योजनेअंतर्गत गावातील नागरिकांना जे काम दिलं जातं तर त्या अंतर्गत जर तुम्ही काम केलं असेल म्हणजे तुमच्याकडे जॉब कार्ड जर असेल तर ते तुमचं जॉब कार्ड सुद्धा तुम्ही इथं अपलोड करू शकता मित्रांनो. तुम्हाला भरपूर पर्याय इथं देण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकता pension with authorisation by municipal corporation or municipal council, म्हणजे तुम्ही जर एखाद्या वेळेस म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा म्युनिसिपल काउन्सिलमध्ये कर्मचारी असतात, म्हणजे शिपाई वगैरे जे झाडू कामगार असतात किंवा साफसफाई कामगार असतात, बरोबर, त्यांच्याकडे एवढं म्हणजे ते ग्रुप डी मध्ये नसतात मित्रांनो. लक्ष द्या काय सांगतोय, ते ग्रुप डी मध्ये समाविष्ट नसतात, ते एकाकी पद आहे.
तर अशात त्यांना कामाचा अनुभव म्हणून म्युनिसिपल कॉर्पोरेशनतर्फे लेटर जर असेल, ऑथरायझेशन लेटर जर असेल तर ते लेटरसुद्धा इथं अपलोड करू शकता मित्रांनो, बरोबर. तुम्ही बघू शकता भरपूर पर्याय शासनातर्फे तुम्हाला इथं देण्यात. त्यानंतर डाव्या बाजूला खाली तुम्हाला विचारलंय जारी करणाऱ्याची नोंदणी क्रमांक, म्हणजे तुम्हाला ज्या कंपनीने किंवा ज्या ठेकेदाराने तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र दिलंय त्यांचा नोंदणी क्रमांक काय आहे. तर शॉर्टकटमध्ये तुमचं जे प्रमाणपत्र येणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की प्रमाणपत्र तुम्हाला कशा पद्धतीने अपलोड करावं लागते, कोणतं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, बरोबर. तर तुम्हाला त्या ठेकेदाराचा इथं नोंदणी क्रमांक टाकावा लागणार आहे, बरोबर. नोंदणी क्रमांक टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला जारी जावकचा दिनांक विचारेल, म्हणजेच तुम्हाला सर्टिफिकेट कोणत्या दिवशी इश्यू झालेला आहे किंवा त्यांनी अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला कोणत्या दिवशी दिलेलं आहे त्याची दिनांक तुम्हाला इथं निवडावी लागणार आहे, बरोबर. त्यानंतर जावकचा क्रमांक काय आहे, तर त्या फॉर्मवर तुम्हाला वरती जावक क्रमांक दिलेला असतो, तो तुम्हाला जावक क्रमांक इथं टाकावा लागणार आहे, बरोबर. त्यानंतर खाली तुम्हाला ठेकेदाराचे नाव विचारलं जाईल, तुमचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याचं शॉर्ट थोडक्यात नाव इथं टाकून घ्या. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला इथं नियोक्त्याचा जिल्हा विचारेल, तर तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर उजव्या बाजूला परत तुम्हाला नियोक्त्याचा तालुका विचारेल, त्यात तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचं जिथे राहत असेल किंवा त्याचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. आणि ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला आता समर्थन दस्तावेज विचारेल मित्रांनो, म्हणजेच तुमचे कागदपत्र. तर कागदपत्र तुम्हाला कोणकोणती लागत आहेत तर तुम्ही बघू शकता फक्त 3 कागदपत्र तुम्हाला इथं द्यायची आहे. फक्त तुम्हाला 3 कागदपत्र इथं द्यावी लागणार आहे. तुम्ही बघू शकताय सुरुवातीला 1 नंबरला तुमचं आधार कार्ड येणार आहे आणि 2 नंबरला तुमचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र येणार आहे, म्हणजे तुमचे 90 दिवस काम केल्याचं अनुभव प्रमाणपत्र. फक्त हे 2च कागद तुम्हाला द्यायचे आणि 3 नंबरला मी जे सांगितलं तुम्हाला 3 सांगितले, बरोबर. तर इथं तुम्हाला फक्त एक फोटो अपलोड करायचा आहे स्वतःचा. तर असे 3 कागद तुम्हाला इथं द्यावे लागणार आहेत, बरोबर. जास्त काही तुम्हाला द्यायची गरज नाही मित्रांनो. तर सिम्पली तुमचा फोटो जिथं स्कॅन केलेला असेल तिथं जाऊन तुम्ही तुमचा फोटो अपलोड इथं करून घ्या. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुम्ही आधी सांगितलं तुम्हाला आधार कार्डचे तुम्हाला 2 MB पर्यंत तुम्हाला इथं फाईल साईज ठेवायची आहे. फाईल साईजमध्ये काय काय तुम्ही बघू शकता, PDF, JPG, PNG आणि PNG दिलेलं आहे. तर शक्यतो PDF स्वरूपात अपलोड करा मित्रांनो. JPG फॉर्मॅटमध्ये बऱ्याचदा अपलोड करण्यास प्रॉब्लेम येतो मित्रांनो, त्यामुळे PDF स्वरूपात जर तुम्ही कागदपत्र अपलोड केली काहीच प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो, फक्त क्लिक करा आणि अपलोड होतील डायरेक्ट, बरोबर. तर सिम्पली तुम्ही बघू शकता इथं अपलोड फाईल या पर्यायावर क्लिक करतो आणि त्यानंतर आधार कार्ड तुमचे जिथं स्कॅन केलेलं असेल तुम्ही बघू शकता PDF स्वरूपात केलेले आहे, मी डायरेक्ट PDF स्वरूपात केलेले आहे स्कॅन. त्यामुळे आधार कार्ड जिथं तुमचं स्कॅन केलेलं असेल तिथं जा आणि त्यानंतर अपलोड पर्यायावर इथं खाली क्लिक करा आणि तुमचं डायरेक्ट तुम्ही बघू शकता अपलोड फाईल सक्सेसफुली मेसेज आलेला आहे मित्रांनो, म्हणजे तुमचं आधार कार्ड सुद्धा इथं अपलोड झालेलं आहे. त्यानंतर तुमचं 90 दिवस कामाचं प्रमाणपत्र विचारलं आहे, बरोबर. हा सर्वात महत्त्वाचा विषय होता की 90 दिवसाचं कामाचं प्रमाणपत्र आणणार कुठून आहे, बरोबर. कुठेच जाऊ नका, तुम्हाला एक साधा आणि सोपा आयडिया सांगतो, बरोबर. बघा, तर इथं साईटवर आलो आपण, तुम्ही बघू शकता इथं डाउनलोडमध्ये गेल्यानंतर इथं क्लिक करतो आणि डाउनलोडमध्ये इथं तुम्हाला तुम्ही बघू शकता इथं दिलेलं आहे 90 days work certificate developer for worker registration. तुम्हाला तुमची जी कॅटेगरी असेल ती तुम्ही इथून निवडू शकताय.
बरोबर. 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र हे ग्रामसेवकसाठी आहे. त्यानंतर 90 days certificate available website should be the registration and renewal, बरोबर. तुमचं डेव्हलपर रजिस्ट्रेशन असेल ते निवडू शकताय. तुम्हाला म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी तुम्हाला फॉर्म पाहिजे तर तो इथून डाउनलोड होईल. तुम्हाला बांधकाम कामगारासाठी कॉन्ट्रॅक्टरचा फॉर्म पाहिजे तर तो सुद्धा डाउनलोड होईल. तुम्ही बघू शकता इथं सिम्पली खाली 90 days work certificate developer for work registration for reference, म्हणजेच तुमच्या कॉन्ट्रॅक्टदाराचं काम केल्याचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र. इथं डाउनलोड या पर्यायावर क्लिक करतो आणि तुम्ही लाईव्ह बघू शकताय बांधकाम कामगार कंत्राटदाराचे, ठेकेदाराचे किंवा विकास कामाचे बांधकाम कामगारास मागील वर्षात 90 दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तर सिम्पली तुम्हाला मी आधी फॉर्ममध्ये सुद्धा दाखवतो तुम्हाला. फॉर्ममध्ये तुम्ही बघू शकता इथं मी तुम्हाला जावक क्रमांक सांगितला मी, बरोबर मित्रांनो. जावक क्रमांक तुमचा अंदाजी जो असेल तो, तर इथं तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला सुरुवातीला तुमचा जावक क्रमांक टाकायचा आहे, बरोबर. इथं तुम्हाला जावक क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि जावकची दिनांक कोणती येणार आहे तर इथं तुम्ही बघू शकता फॉर्ममध्ये इथं आपण जावकची ही दिनांक टाकलेली आहे मित्रांनो, बरोबर. तर ही दिनांक इथं येणार आहे. तर अशा पद्धतीने हा फॉर्म एकदा भरून घ्या. याला एक तुमचा पासपोर्ट साईज फोटो लावा, सही आणि शिक्का इथं घ्यावा लागणार आहे आणि हा फॉर्म तुम्हाला इथं खाली अपलोड करायचा आहे. कुठं अपलोड करायचा आहे? 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र. तर यामध्ये इथं तुम्हाला हे construction रजिस्ट्रेशन फॉर्म कसा असतो तुम्हाला मी इथं स्क्रीनवर लाईव्ह दाखवतो. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने भरलेला आहे. एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला दाखवतोय. तुम्ही बघू शकता इथं मी पूर्ण माहिती भरून इथं खाली सही आणि शिक्का घेतलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला 90 दिवस कामाचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं घ्यावं लागणार आहे. तर सिम्पली तुमचं कॉन्ट्रॅक्टर लेटर जिथं स्कॅन केलेलं असेल तिथं निवडा आणि त्यानंतर खाली अपलोड पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता फाईल अपलोड सक्सेसफुली झालेली आहे. त्यानंतर खाली हे डिक्लेरेशन दिलेलं आहे, एक्सेप्ट करा आणि त्यानंतर खाली सेव्ह पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला एक नवीन विंडो दाखवली जाईल आणि इथं तुम्हाला सेंड OTP and तुमचा जो नंबर आहे त्यावर जर तुम्हाला OTP पाठवायचा असेल तर तुम्ही इथून OTP सुद्धा पाठवू शकता मित्रांनो. आणि एकदाचा OTP पाठवल्यानंतर OTP submit केला, डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज दाखवला जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या 1 रुपयामध्ये. तर आता तुम्ही विचारणार की मला फी कुठं भरायची, बरोबर. तर एकदाच रजिस्ट्रेशन झाल्यानंतर 8 दिवसांनी किंवा साधारणतः 15 दिवसांनी तुमचं रजिस्ट्रेशन व्हेरीफाय केलं जाणार आहे, म्हणजे तुमचं अर्ज पडताळणी केली जाणार आहे आणि तुमचा अर्ज पडताळणी केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर केला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक मेसेजमध्ये लिंक पाठवली जाणार आहे आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचं अकाउंट तिथं आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला अकाउंट लिंक लॉग इन करावं लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला 1 रुपया चलन इथं करावं लागणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर साधारणतः 90 दिवसानंतर तुमचं बांधकाम कामगारचं कार्ड हे तयार होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने घर बसल्या अगदी काही मिनिटात तुम्ही बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो.